बाळासाहेबांच्या तमाम शिवसैनिकांना तुमच्या ह्या अनिश गाढवेचा, बाळासाहेबांच्या या कडवट शिवसैनिकाचा आणि शिवसेनेच्या प्रवक्त्याचा मानाचा जय महाराष्ट्र. गेल्या 2-3 दिवसापासून जर तुम्ही पाहिलं असाल, विशेष लक्ष दिलं असाल तर जेव्हापासून छत्रपती शिवरायांचा पुतळा हवेने पडलाय तेव्हापासून देवेंद्र फडणवीस ही व्यक्ती फार मीडिया समोर येत नाहीये. तुम्ही पाहाल, देवेंद्र फडणवीस नारायण राणे असेल, एकनाथ शिंदे असेल, नितेश राणे, निलेश राणे या व्यक्तींना पुढे करते, पण स्वतः मीडिया समोर फार वेळा येत नाहीये. याचं एक कारण तुम्हाला सांगतो, लक्षात घ्या. या सगळ्या कहाणी मागचा सूत्रधार जर कोणी असेल, याचा सूत्रधार, त्या कठपुतल्यांच्या बाहुल्या कशा नाचवायच्या ह्याचा सूत्रधार जर कोणी असेल तर देवेंद्र फडणवीस आहेत. म्हणजे अगदी मराठा आरक्षणापासून घ्या तुम्ही, ST संपापासूनच तुम्ही सुरुवात करा, अनेक गोष्टी घडल्यात महाराष्ट्रामध्ये, पण ह्या गोष्टी कशा नाचवायच्या ह्याचं कारण आहे देवेंद्र फडणवीस. देवेंद्र फडणवीसांनी काय केलंय माहितीये का तुम्हाला? आता पुतळ्याच्या बाबतीतलं राजकारण वेगळं आहे. पुतळा पडावा, मी तुम्हाला पुन्हा पुन्हा एक गोष्ट क्लिअर करतो, इथे स्पष्ट करतो, पुतळा छत्रपती शिवरायांचा पुतळा पडावा हे महाराष्ट्रातल्या विरोधी पक्षाच्या नेत्यांच्याही मनात येणार नाही, ही गोष्ट मात्र मी प्रामाणिकपणे मान्य करतो की तो पुतळा पडावा आणि त्याचं काही राजकारण व्हावं. मला वाटत नाही अजूनही महाराष्ट्रामध्ये अशा अवलादी कधी पैदा झाल्या असतील किंवा पैदा होतील, त्या बाबतीत आमचं दुमत नाही. मग विरोधी पक्ष असो, सत्ताधारी पक्ष असो किंवा महाराष्ट्रातला कुठलाही नागरिक असो, ज्याच्या मनामध्ये येईल की अशा प्रकारचा पुतळा पडावा किंवा तो पुतळा पडण्यासाठी म्हणून काही केलं असेल, पण या पुतळ्यासाठी जर कोणी जबाबदार असेल, हा पुतळा पडण्यासाठी जर कोणी जबाबदार असेल तर तो आहे सत्ताधारी पक्ष. आणि का जबाबदार आहे लक्षात घ्या, आणि त्यानंतर सत्ताधारी पक्षाच्या ज्या काही भूमिका बाहेर येत आहेत त्यातून त्यांचं हृदय कळतं. अगदी एका मागोमाग एक गोष्ट आपण इथे तुमच्याशी चर्चा करूया, लक्षात घ्या. देवेंद्र फडणवीसांचं ते स्टेटमेंट मला अजूनही आठवतंय की तुम्ही ठोकून काढा. आता ठोकून काढायची भाषा जर ह्यांच्या सागर बंगल्यावरच्या बॉसने दिली असेल तर इकडे कोकणामध्ये नारायण राणे घरात घुसून मारून टाकीन वगैरे म्हणतात. तुम्ही काल ऐकलं असाल घरात घुसून मारून टाकीन कसं म्हणाले, नसेल ऐकलं तर ही छोटीशी क्लिप पहा, घरात घुसून मारून टाकीन.
आमच्या अंगावर जायला परवानगी द्या, मी बघतो. घरात खेचून एकेकाला रात्रभर मारून टाकीन, सोडणार जाणार का तुम्ही?
नारायण राणे म्हणतात घरात घुसून मारून टाकीन. त्या ABP वाल्याचा बूम त्यांनी काल ओढला. या सगळ्या गोष्टी तुम्ही पाहिल्यात. पत्रकारांशी अशा प्रकारची वागणूक, पत्रकारांशी अशा प्रकारे वागणं हे नारायण राणेंसारख्या एखाद्या वरिष्ठ वयाच्या, मी अनुभवाच्या म्हणणार नाही, वरिष्ठ वयाच्या माणसाला किती शोभलं.
बरं, याला कहर म्हणून की काय, ज्यावेळेस पुढारी न्यूजचे पत्रकार परिषदेमध्ये ज्यावेळेस पुढारी न्यूजचे शेखर पाटील यांनी त्यांना एक साधा प्रश्न केला की जनतेच्या भावना दुखावल्या गेलेल्या आहेत, याच्याबद्दल तुमचं म्हणणं नेमकं काय आहे? तुम्ही पहा ना, या नारायण राणेंनी त्या शेखर पाटीलच्या प्रश्नावर काय उत्तर दिलं माहितीये का? तुम्ही कुठल्या न्यूजचे? पुढारी न्यूजचे. तुमच्या भावना किती दुखावल्या गेल्यात. अरे पुढारी न्यूज असो नाहीतर महाराष्ट्रातलं एखादं युट्यूबचं चॅनल असो, महाराष्ट्रातल्या काना कोपऱ्यापर्यंत ज्याने ज्याने तो आडवा पडलेला छत्रपती शिवरायांचा पुतळा पाहिलाय, त्या छत्रपती शिवरायांचं ते मस्तक जमिनीवर आडवं पाहिलंय, अजूनही अंगावर काटा येतो शिवसैनिकांना, अजूनही अंगावर ते मस्तक जमिनीवर पाहिलंय, जे मस्तक कायम आसमानात असायचं, ती तलवार आडवी पडलेली पाहिली. ते पाहिल्यानंतर उभ्या महाराष्ट्रातला सबंध शिवराय प्रेमी, छत्रपती शिवाजी महाराजांचा प्रेमी उभा महाराष्ट्र हळहळला. आणि हा माणूस दीड दमडीचा दीड अकलेचा हा माणूस म्हणतो तुमच्या भावना किती दुखावल्या गेल्या. जरा एकदा हा देखील व्हिडिओ पहा, तुमच्या देखील मनामध्ये हळहळ होईल. ही असली असली असल्या अवलादी महाराष्ट्रामध्ये पैदा होतात आणि कुठून पैदा होतात, यांच्यात हे कुठून येतात हे गुण? म्हणजे भाजपामध्ये गेल्यानंतर वाण नाही पण गुण लागला अशा प्रकारची ही गत दिसते मला. ही अशा प्रकारची माणसं महाराष्ट्राच्या धरतीत पैदा होणं हे देखील महाराष्ट्राचं एक दुर्भाग्य आहे. जरा हा व्हिडिओ पहा.
छत्रपती शिवाजी महाराजांचा पुतळा कोसळला आणि महाराष्ट्रभरातून संताप हा उसळला. भाजप नेते आणि खासदार नारायण राणे यांनी पुढारी न्यूजला अजब उत्तर दिले. तुमच्या भावना दुखावल्या का आपल्या पुढारीवाल्यांच्या, असा प्रश्न भाजपचे नेते नारायण राणे यांनी विचारला. उगाच भावनिक बोलू नका, या जिल्ह्यात केलेलं काम आधी बघा, असं नारायण राणे म्हणाले. पुढारी न्यूजचे प्रतिनिधी शेखर पाटील यांनी शिवरायांचा पुतळा कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना दुखावल्याचा संदर्भ दिला होता आणि त्यानंतर नारायण राणे यांनी हे वक्तव्य केलं. राणेंना प्रश्न विचारण्यात आला होता की आता आता पुतळा हा पुन्हा उभारण्यासाठी कशा प्रकारे प्रयत्न करणार आणि त्यावर नारायण राणे यांनी हे अजब उत्तर दिलेलं आहे.
शिवरायांचं स्मारक कोसळल्यानंतर अनेकांची भावना आता दुखावलेली आहे, पुन्हा एकदा उभारण्यासाठी आता कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न आता सगळेच करता?
मी आता सांगितलं हो, तुमच्या भावना दुखावल्या आपल्या पुढारीवाल्यांच्या.
नाही सर.
उगाच भावना काय, आम्ही काय नाही केलं. या जिल्ह्याचा मी आलो त्या 35,000 पर कॅपिटा इन्कम होता, आज 2.5 लाख आहे.
शेखर, हे उत्तर आम्ही ऐकलं. काय नेमकं घडलं होतं, काय प्रश्न तुम्ही विचारला होता आणि त्यानंतर हे अजब उत्तर नारायण राणेंनी दिलंय?
विक्रम, काल मालवणमध्ये त्यांच्या निवासस्थानी पत्रकार परिषद झाली आणि या पत्रकार परिषदेमध्ये अनेक प्रश्न झाले आणि शेवटचाच प्रश्न जो आता आपण दाखवलेला आहे तो शेवटचाच अगदी प्रश्न होता की आज जो संपूर्ण राडा जो आहे तो महाराष्ट्रानं पाहिलेला आहे, ते सगळं जाऊ दे, मात्र आता जो पुतळा छत्रपती शिवरायांचा ज्याच्याशी अनेकांच्या भावना जोडलेल्या असतात तो पुतळा अशा पद्धतीनं कोसळला, तो पुतळा पुन्हा एकदा उभा करण्यासाठी आपण शासन म्हणून, सरकारमधले नेते म्हणून या ठिकाणी काय करणार आहात, अशा पद्धतीचा सवाल जो आहे तो माझा होता आणि त्यावरती दिलेलं ते नारायण राणे यांचं उत्तर आपण सर्वांनी पाहिलेलं आहे. तर तुमच्या भावना दुखावल्या का अशा पद्धतीचा सवाल जो आहे तो त्यांनी त्या ठिकाणी केला. त्यामुळे निश्चितच एक अजब उत्तर जे आहे ते नारायण राणे यांच्याकडून पुढारीला त्या ठिकाणी मिळालेलं. शिवाय पुढारीचा उल्लेख देखील केला की पुढारीच्या देखील भावना या ठिकाणी दुखावल्या का. आपल्याला माहित आहे की या सगळ्या पुतळा कोसळल्यानंतर संपूर्ण महाराष्ट्रामध्ये संतापाची लाट जी आहे ती उसळली होती, अनेकांच्या भावना दुखावल्या होत्या आणि त्याच प्रश्नाचा धागा पकडत मी हा प्रश्न जो आहे तो विचारला होता आणि त्यानंतर नारायण राणे यांनी दिलेलं हे अजब उत्तर जे आहे ते आपण सर्वांनी पाहिले. त्यामुळे नक्कीच एकीकडं छत्रपती शिवरायांच्या भावना दुखावल्या आणि ते पुन्हा एकदा आम्ही उभारू अशा अनेक नेते बोलत असताना दुसरीकडे मात्र नारायण राणे जे त्या मतदारसंघामध्ये गेल्या अनेक वर्ष काम करतात त्यांच्याकडून मात्र अशा पद्धतीचं उत्तर जे ते आलं. त्यामुळं नक्कीच अनेकांच्या भावना ज्या आहेत त्या पत्रकारांच्या देखील या सगळ्या उत्तरानंतर देखील दुखावल्याच्या पाहायला मिळते.
धन्यवाद शेखर, तुम्ही जी
कोसळला, आमच्या मनावर वार झालेत, घाव झालेत. त्या पुतळ्याच्या कपाळावर असलेला त्या अफजल खानाचा चाकर असणाऱ्या त्या वकिलानं कुलकर्णीनं केलेला घाव सुद्धा ज्या शिल्पकारानं आपटेनं अभिमानानं दाखवला त्याचा संताप विसरत पुढारी न्यूजनं फक्त काही प्रश्न उपस्थित केले होते. आजपर्यंत एकाही सत्ताधाऱ्याला नारायण राणे यांना त्याबद्दल ते प्रश्न विचारावेत सरकारी यंत्रणेला असं वाटलेलं नाहीये. बहुधा त्यांच्या लेखी सिंधुदुर्ग जिल्हा हा महाराष्ट्रात नाहीये का? त्या पद्धतीनं शेखर पाटील काय बोलले आपल्या कोल्हापूरचे, ते खास सिंधुदुर्गात गेले की तिकडे जे काही चाललंय त्याचं वार्तांकन करण्यासाठी. त्याने खूप शांतपणे प्रश्न विचारलाय की महाराष्ट्राचे सत्ताधारी म्हणून महाराजांचा कोसळलेला पुतळा पुन्हा उभारण्यासाठी, पुन्हा महाराष्ट्राचा गौरव वाढवण्यासाठी, महाराष्ट्राच्या वर्तमानाला जो कलंक लागलाय त्या दिवशी तो दूर करण्यासाठी शासनकर्ते म्हणून तुम्ही काय करणार आहात असा त्यांचा प्रश्न अभिप्रेत होता, त्याचं उत्तर अभिप्रेत होतं. त्याबद्दलचं केलंय ना.
शिवरायांचं स्मारक कोसळल्यानंतर अनेकांच्या भावना आता दुखावलेल्या आहेत. पुन्हा एकदा उभारण्यासाठी आता कशा पद्धतीने तुम्ही प्रयत्न आता सगळेच करणार?
मी आता सांगितलं हो, तुमच्या भावना दुखावल्या आपल्या पुढारीवाल्यांच्या. उगाच भावनिक बोलू नका. या जिल्ह्यात केलेलं काम आम्ही बघा आणि आज आलेल्यांचं काम 1 इंच 1% आहे का? आज आम्ही काय नाही केलं. या जिल्ह्याचा मी आलो त्या 35,000 पर कॅपिटल इन्कम होता, आज 2.5 लाख आहे.
तर पुतळा पुन्हा उभारण्यासाठी संदर्भातला जो प्रश्न आहे तो पुढारी न्यूजचे प्रतिनिधींनी विचारला आणि त्यानंतर नारायण राणेंनी हे वक्तव्य केले. भाजप खासदार नारायण राणे यांनी पुढारी न्यूजला अजब उत्तर दिलेलं आहे. तुमच्या भावना दुखावल्या का आपल्या पुढारीवाल्यांच्या, असा प्रश्न नारायण राणेंनी विचारला.
या व्हिडिओमध्ये यांनी आपल्या अकलेचे तारे तोडलेले आहेत. फक्त त्यांनी छत्रपती शिवरायांचाच अपमान नाही केलेला आहे. ह्या व्यक्तीने काय सांगितलं माहितीये पुढे जाऊन? तर हा MSME सारख्या खात्याचा मंत्री राहिला हा माणूस, तिकडे जाऊन फक्त एकच गोष्ट पाठ केलेली आहे, per capita income. Per capita म्हणजे तिकडे गेल्यानंतर ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स HDI किंवा GDP, per capita income या सगळ्या गोष्टी म्हणजे PPP म्हणतात त्याला, पर्चेसिंग पॉवर पॅरिटी, या बाकीच्या माहिती नाही. पण ह्याने एक गोष्ट मात्र चांगली पाठ केली, GDPच्या ऐवजी ह्याने पर कॅपिटा इन्कम या गोष्टीवर फोकस केलेला आहे. आता ह्याने तारा काय तोडला माहितीये तुम्हाला? सहज त्याने म्हटलंय म्हणून मी तुम्हाला सांगतो. ह्याने काय सांगितलं की कोकणामधल्या माणसाचं ज्यावेळेस मी नव्हतो त्यावेळेस 36,000 वार्षिक उत्पन्न होतं, पर कॅपिटा इन्कम. आता ते उत्पन्न किती आहे माहितीये? कोकणातल्या म्हणजे सिंधुदुर्गातल्या आणि रत्नागिरीतल्या प्रत्येक माणसाचं उत्पन्न आता 2.5 लाख रुपये प्रतिवर्ष झालेलं आहे. म्हणजे तुमच्या घरात जर 5 माणसं असतील ना तर 2.5 लाख गुणिले 5 किती होतात माहितीये? तुम्ही गुणाकार करून घ्या, जवळपास 13 लाखांच्या वरची ही अमाऊंट जाते. तुमच्या घरात 5 माणसं म्हणजे 2.5 लाख गुणिले 5 तुमचं उत्पन्न, पर कॅपिटा इन्कम. काय म्हणावं असल्या म्हणजे सकाळ सकाळी काय घेतलेलं असतं मला माहित नाही, पण सकाळी सकाळी ही असली विधानं. 2.5 लाख रुपये कोकणी माणसाचं, माझ्या चाकरमान्यांचं जर उत्पन्न असतं ना, आम्ही गाव सोडला नसता, आम्ही मुंबई गाठली नसती. इथल्या धकाधकीच्या जीवनामध्ये, इथल्या त्या रेल्वेच्या जीवनामध्ये, लोकल ट्रेनमध्ये सकाळ सकाळ मरून जायचं, 2.5 लाख रुपयाचं इन्कम सांगताना ह्यांना थोडे तरी वाटतात शर्मा. 2.5 लाख रुपये पर कॅपिटा इन्कम म्हणतात हे. पर कॅपिटाची स्पेलिंग तरी येते का ह्यांना? ज्यांना त्या सिबिल नावाचा शब्द माहित नव्हता, एवढ्या मोठ्या खात्याचा मंत्री, त्याला पत्रकारांनी विचारलं सिबिल म्हणजे काय रे बाबा? सिबिलचा अर्थ हा बाजूवाल्याला विचारतोय आणि बोलतोय नाही नाही ह्या सगळ्या प्रश्नांवर मी उत्तर येत असतील तर तुम्ही बोलणार ना. तो व्हिडिओ पहा शेखर पाटीलचा, तुम्ही पाहिला, त्याच्यामध्ये तुमच्या भावना दुखावल्या किती गेल्यात ह्याच्याविषयी प्रश्न करणारे नारायण राणे, खरंच यांनी सगळ्या उभ्या महाराष्ट्रातल्या छत्रपती शिवराय प्रेमींचा ती माफी मागावी. आणि हे 2.5 लाख पर कॅपिटा सांगून तुम्ही उभ्या चाकरमान्यांचा अपमान केला. जर तुम्ही 2.5 लाख रुपये तिथे कोकणामध्ये बसून दिले असते तर आम्ही चाकरमानी मुंबईत आलो नसतो. आपलं गाव स्वच्छ सुंदर निसर्गरम्य गाव सोडून आम्ही मुंबईत आलो नसतो. प्रत्येक गावात शाळा आहे म्हणे, प्रत्येक गावात कॉलेज आहे म्हणे, कॉलेजमध्ये शिकायला मुलं नाहीत आमच्या. कोकणाचं वाटोळं जर कोणी केलं असेल तर नारायण राणे, नारायण राणेंच्या फॅमिलीने केलेलं आहे. सगळे घाणेरडे प्रकल्प कोकणात घेऊन यायचे, ज्याने कोकणचं पर्यटन कसं संपेल ह्याची वाट पाहायची. या पुतळ्यासाठी जवळपास 2 ते 3 कोटी रुपये खर्च केला, जवळपास 9 ठिकाणी हेलिपॅड बांधले. तेवढा खर्च त्याच्या क्वालिटीवर केला असता तर हा पुतळा आज पडला नसता.
या पुतळ्याची सगळ्यात जास्त घाई जर कोणी केली असेल तर नारायण राणेंनीच केली म्हणायला लागेल, कारण त्यांना त्यांच्या निवडणुकासाठी फायदा करून घ्यायचा होता. म्हणतात ह्या सगळ्या गोष्टींची चीज झाली, रिझल्ट आला म्हणून मी निवडून आलो. तुम्ही कशा प्रकारे निवडून आले ते आमच्या विनायक राऊतांनी सगळं तिथे इलेक्शन कमिशन ऑफ इंडिया समोर आणि कोर्टासमोर मांडलेलं आहे. तुमच्या खासदारकीला चॅलेंज झालेलं आहे, तुम्हाला समन्स मिळालेले आहेत. त्यामुळे तुम्ही सांगू नका तुम्ही कशाच्या जीवावर निवडून आलात. पण लक्षात घ्या, मला काही गोष्टी स्पष्ट करायच्या आहेत. जाणून बुजून मराठा आरक्षणाच्या बाबतीत देखील यांनी खोडं घातलं. जरांगे पाटलांच्या मागे सकाळ संध्याकाळ कोण कोण बोलत सुटलं होतं तुम्ही सर्वांनी पाहिलं. जरांगे पाटलांना एकेरी उल्लेख करून बोलणं, मराठा समाजाचा अपमान करणं, जवळपास तुम्ही पहा कुणबी मराठ्या विरोधात वाद लावला, 96 कुळी आहोत आम्ही, सर्टिफिकेट घेणार नाही वगैरे अशा प्रकारच्या गोष्टी केल्या आणि दुही वाजवायचा कायम प्रयत्न केला. याच्यात नितेश राणे हा कायम आघाडीवर राहिला. या सगळ्याचा आता तुम्ही सर्वजण सुजाण आहात, तुम्ही सगळं जाणता, पण मला एक सांगा, ह्या सगळ्या गोष्टी करून नेमकं तुम्ही कुणाची मनातली कामं तुम्ही साध्य करत आहात? म्हणजे अगदी तुम्ही पहा, त्या पुतळ्याच्या माथ्यावर इथे खोच मारलेली आहे. ती खोच कधीची आहे माहितीये का? मला वाटतं अफजल्याचा सरदार भास्कर कुलकर्णी, भास्कर कुलकर्णीचा तो वार झालेला आहे महाराजांच्या माथ्यावर. तिथे तो वार खरंच दाखवायची गरज होती का? या सगळ्या गोष्टी आपण का दाखवतोय पुतळ्यावर? म्हणजे हे नेमकं कुठल्या दिशेने चाललंय? म्हणजे जाणून बुजून एखादं व्यक्तिमत्व मोठं करायचंय का आपल्याला? आणि या सगळ्यावर कोणी त्या त्या पुतळ्याचा जर तुम्ही संबंध, तो पुतळा जर निरीक्षण केला किंवा ज्यांनी ज्यांनी तो पुतळा पाहिलाय त्यांना चांगलंच माहितीये, कुठल्याही अँगलने हा पुतळा छत्रपती शिवरायांसारखा दिसतच नव्हता. विशेषतः पेहराव, विशेषतः पेहराव. मी कालही सांगितलं, हातामध्ये म्यान धरून एका हातात तलवार असा महाराजांचा कधी आवेशच नसायचा. एका हातात तलवार आणि एका हातात म्यान धरलेला हात कधीही नसायचा. म्यान धरून एका हातात म्यान धरलं, एका हाताने तलवार खेचली असं नसायचं. म्यान कायम कमरेला असायची. अनेक गोष्टी आहेत. मी आणखी एका गोष्टीसाठी चॅलेंज करतोय. सिबिल ज्याला माहीत नाही अशा व्यक्तीने पर कॅपिटा विषयी जे बरळलंय, एकतर आपलं स्टेटमेंट मागे घ्या, नाहीतर हे आकडे समोर आणा. 2.5 लाख रुपये पर कॅपिटा इन्कमचे हे आकडे समोर आणा, नाहीतर आपली ही सगळी स्टेटमेंट मागे घ्या. कारण मी कोकणचा सगळा माहित, सगळा सगळा डेटा काढला पर कॅपिटाचा. हा पर कॅपिटा 1 लाख रुपये पण क्रॉस करत नाहीये. 1 लाख पण मी जास्त सांगितले, 70,000 क्रॉस करत नाहीये इथे. आणि हा माणूस म्हणतो 2.5 लाख रुपये पर कॅपिटा इन्कम. हे आकडे आमच्या समोर जर आले नाहीत तर महाराष्ट्राची नाही तर विशेषतः कोकणाची माफी मागा. 2.5 लाख रुपयासाठी पुढारी न्यूजच्या भावना दुखावल्या गेल्या का? अनेक गोष्टी आहेत. खरं तर चॅनलवाल्यांनी यांना तिथे जागेवरच प्रश्न करायला पाहिजे, यांना सळो की पळो करून, कारण चॅनल शेवटी तुमच्या हातात ती ताकद आहे, ती मीडिया आहात तुम्ही. काल एबीपीने एवढं त्यांचा बूम खेचला, काय केलं एबीपीने? पुढारी न्यूजला तुम्हाला असा घाणेरडा प्रश्न केला, काय केलात तुम्ही? काहीच करू शकला नाही. ते काय सिंगमचा डायलॉग, क्या कर लिया रे तूने सिंगम, तुम्ही काहीच करू शकला नाहीत. या गोष्टी लक्षात घ्या. असो, मी पुढारी न्यूजच्या वतीने बोलतो, मी ABP माझाच्या वतीने बोलतो, मी सगळ्यांच्या वतीने बोलतो, कारण मी सर्वसामान्य नागरिक आहे, मी बोलू शकतो, मला हक्क आहे. होय, आमच्या भावना दुखावल्या गेल्या. होय, मी पुढारी न्यूज आहे, होय, मी ABP आहे, होय, मी महाराष्ट्रातली मीडिया आहे, होय, मी सगळं आहे, होय, मी महाराष्ट्रातला शिवप्रेमी आहे. होय, आमच्या भावना दुखावल्या गेल्या नारायण राणे, आमच्या भावना दुखावल्या गेल्या. नाही नव्हे नव्हे तर आमच्या भावना तुम्ही अशा चिरडल्या, रस्त्याने चिरडल्या. लक्षात घ्या, छत्रपती शिवरायांचा आडवा झालेला पुतळा पाहून होय आमच्या भावना दुखावल्या गेल्या आणि ह्या भावना आम्ही कधीही विसरणार नाही. छत्रपती शिवरायांच्या पुतळ्यात राजकारण नको, पण तुमच्या स्टेटमेंट, तुमची नारायण राणे तुमची स्टेटमेंट, त्या दीपक केसरकराची स्टेटमेंट म्हणतोय हे खूप चांगलं झालं, ह्याच्यातून काहीतरी चांगलं घडणार होतं, दीपक केसरकर म्हणतोय. ह्या स्टेटमेंटला मात्र आमचा विरोध राहणार, कायम राहणार. हे तुमचं घाणेरडं राजकारण आहे. तिथे नरेंद्र मोदी जिंदाबादचे नारे ठोकता तुम्ही नारायण राणे, मोदी आगे बढोचे नारे तुम्ही ठोकता. एक नाही अशा अनेक गोष्टी आहेत. शिवसैनिकांनो, शिवप्रेमींनो, ह्या गोष्टींना कधी विसरू नका. आपल्या छत्रपती शिवरायांचा पुतळा आडवा झाला नाहीये तर छत्रपती शिवरायांचे विचार आडवे झाले तसं समजायचं. पुतळा म्हणजे काय हो, त्यांच्यातून शौर्य घ्यायचं असतं, त्या माणसाचा पराक्रम पाहायचा असतो, त्याकडून ते विचार घ्यायचे असतात, शिकवण घ्यायची असते. ते विचार शिकवण सारं सारं आडवं करून ठेवलंय आणि ह्या सगळ्याचा सूत्रधार तिकडे बॉस बसलेला आहे. तो बॉस नामा निराळा आहे, पडद्यामागून सगळे सूत्र हलवत आहे. तुम्हा सर्वांची रजा घेतो. सप्रेम जय महाराष्ट्र. बाळासाहेबांच्या शिवसैनिकांना काळजी घ्या. जय महाराष्ट्र.